नमस्कार, पुन्हा एकदा TV NXT मराठीच्या एका विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. लहानपणी एक गोष्ट ऐकली होती, टोपीवाला आणि माकडाची गोष्ट. बऱ्याच वेळेस हा माकड त्या टोप्या सगळ्या चोरून न्यायचा आणि त्या परत मिळवण्यासाठी हा टोपीवाला त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या करायचा. शेवटी मग माकडं ज्या पद्धतीची कॉपी करतो तीच गोष्ट करायचा कॉपी प्रयत्न केला आणि त्यानं आपल्या टोप्या खाली टाकायला, म्हणजे माकडवाल्यानं आपल्या टोप्या खाली टाकायला सुरुवात केली आणि माकडानं त्याच्या टोप्या टाकायला सुरुवात केली. ही गोष्ट तर आपण शाळेमध्ये ऐकली. काहीसं असंच वातावरण सध्या राजकीय म्हणजे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये पाकिस्तानच्या बाबतीत झालंय का, ह्याचा विचार करण्याची गरज झालेली आहे. याचं कारण असं, कारण भारताने एक पाच निर्णय घेतले, त्याला प-, प्रतिक्रिया म्हणून पाकिस्ताननं सुद्धा काही निर्णय लागोलाग घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे एक डिप्लोमॅटिक टेन्शन कुठेतरी वाढताना दिसतंय. याच्यावरती रिएक्शन्स आणि ऍक्शन्स आणि रिॲक्शन्स या दोन्ही गोष्टी येत आहेत. नेमकं याचे पडसाद काय आहेत, सध्याची परिस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे, अ, ज्येष्ठ आंतरराष्ट्रीय विश्लेषक श्रीराम पवार सर आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचं पुस्तक धुमसता शेजार याच्यामध्ये सुद्धा याचे उल्लेख आणि याचे संदर्भ देखील आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय वाचनीय असे हे पुस्तक आहे. चला आपण या विषयाला सुरुवात करू.
Thank you.
Sir, अ, ज्या पद्धतीने मी म्हणालो की हे डिप्लोमॅटिक एक टेन्शन सध्या दिसतंय, दोन्ही बाजूनं ऍक्शन्स आणि रिॲक्शन्स येतात. एका बाजूला, अ, आपण सिंधू नदीचा करार ज्यावेळेस आपण थांबवलं त्यावेळेस त्यांनी दुसऱ्या बाजूने आम्ही सिमला करार थांबवतो.
स्थगित केला
कसं बघताय सगळ्या या गोष्टींकडे?
नाही. एक तर पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्यानंतर भारतामध्ये प्रतिक्रिया जी उमटली आहे ती अतिशय टोकाची, संतापाची आणि आक्रोशाची आहे. आणि अशी प्रतिक्रिया उमटल्यानंतर सरकार कुठलंही असलं तर त्यांना काही ना काहीतरी प्रतिक्रिया द्यावी लागेल, त्याला काही पर्याय नाही आहे. त्यामुळं आणि सव्वीस नागरिकांची हत्या झाल्यानंतर त्याच्यापासून सुटका नाही आहे. आता प्रतिक्रिया द्यायची काय, तर त्याच्यात दोन भाग असतात. एक लष्करी प्रतिक्रिया देणं की जी स्वाभाविकपणे लोकांना हवी आहे किंवा लोक त्याच्याविषयी सातत्यानं बोलतायत की पाकिस्तानला धडा शिकवा.
हम्म.
धडा शिकवा म्हणजे काय, तर घुसके मारो ही जी काही संकल्पना आहे ती लोक माणसाला भावना ही संकल्पना आहे.
हम्म.
जसं बालाकोटमध्ये भारतानं केलं होतं पुलवामाच्या पुलवामात झालेला दहशतवादी हल्ला त्यानंतर, तर तशा प्रकारची काहीतरी प्रतिक्रिया द्यावी असं जनमानसाला वाटतंय. हा एक भाग. <clears throat> त्याच्याविषयी तयारी चालू असेल, सरकार काही हे करत असेल, त्या गोष्टी काही लगेच समोर येत नाहीत. दुसरा भाग असतो तो नॉन मिलिटरी स्वरूपाचा रिस्पॉन्स देण्याचा, प्रतिसाद देण्याचा.
हम्म.
नॉन मिलिटरी रिस्पॉन्स म्हणजे काय, तर अशा प्रकारे जो देश दहशतवादाचा पुरस्कार करतो, त्याला मदत करतो, त्याला जाणीव करून द्यायची की हे आम्हाला मान्य नाही.
हम्म.
आणि जगामध्ये पण त्याचे पडसाद उमटले पाहिजेत की भारत असा का करायला लागला आहे, तर तुम्ही दहशतवादाला प्रोत्साहन देतायत म्हणून त्याचा प्रतिकार करण्यासाठी आम्ही असं करतोय. त्यातून उचललेलं पाऊल आहे तर सिंधू पाणी वाटप करार स्थगित करणं हा एक महत्त्वाचा निर्णय भारतानं घेतला.
हम्म.
त्याच्यावर आणखी अनेक निर्णय घेतले. वाघा बॉर्डर बंद केली, तिथून येणं जाणं बंद केलं.
बरोबर.
पाकिस्तानही तिकडून येणं जाणं बंद केलं. भारतात जे पाकिस्तानी रहिवासी आहेत वेगवेगळ्या कारणानं आले, मेडिकल व्हिसा घेऊन आले आहेत, काही पर्यटन व्हिसा घेऊन आले आहेत. सार्क व्हिसा आहे, कल्पना आहे की सार्क देशांसाठीचा म्हणून व्हिसा.
त्याद्वारे आलेले पाकिस्तानी नागरिक आहेत. तर या सगळ्यांना तातडीनं देश सोडून जा असं भारतानं सांगितलं आणि अमित शहांनी प्रत्येक राज्यांशी बोलून पुन्हा स्वतंत्रपणे सांगितलं. आता ती कारवाई अतिशय गतीनं सुरू झाली आहे. आता या सगळ्या हे जे सगळ्या ॲक्शन आहेत या दाखवण्यासाठी आहेत की आम्ही हे मान्य करणार नाही आणि आम्ही काहीतरी प्रतिकार करू. पण यातला बराचसा भाग हा सिम्बॉलिक आहे. म्हणजे पाकिस्तानचे नागरिक जे व्हिसा घेऊन आले आहेत त्यांचा व्हिसा आज ना उद्या संपणारच होता. आपण फक्त दाखवतो की आता आम्हाला तुम्ही मान्य नाही, बस जा. वाघा बॉर्डर बंद होणं चालू होणं हे काही म्हणजे तशी आपलं येणं जाणं खूप कमी आहे. म्हणजे भारतानं दिलेल्या व्हिसाची संख्या अतिशय किरकोळ आहे एकूणच पाकिस्तानच्या नागरिकांना. अगदी त्या दोन्ही बाजूच्या धार्मिक स्थळांसाठी म्हणून व्हिसा दिला जातो, त्यात पण भारताकडून दिला जाणाऱ्या व्हिसाची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे तो मोठा परिणाम नाही आहे. सिंधू पाणी वाटप करार मात्र निश्चितपणे चर्चेत आहे आणि त्याचं कारण असं आहे की सिंधू नदी जी आहे, सिंधू सतलज <clears throat> या ज्या नद्या आहेत त्या तीन नद्या ज्या आहेत ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, या नद्यांचं पाणी हे पाकिस्तानसाठी म्हणजे त्यांच्यासाठी अक्षरशः रक्तवाहिन्यांसारखं धमन्यांसारखं आहे. पाकिस्तानची अर्थव्यवस्थेचा जो जो काही कणा आहे त्याचा एक प्रमुख भाग हा शेतीशी जोडला आहे आणि शेतीचं पाकिस्तानमधलं उत्पन्न हे प्रामुख्यानं पंजाब आणि सिंधमधलं आहे. त्यातही पंजाबमधलं जास्त आहे. म्हणजे आपल्याकडचं जसं पंजाब सुपीक आहे तसंच पाकिस्तानमधला पंजाब सुपीक आहे, <clears throat> म्हणजे धान्याचं कोठार म्हणता येईल इतपत इतपत तो सुपीक आहे. आणि या पंजाबमधल्या शेतीचं सगळं अवलंबून असलं चलनवलन आहे ते सिंधूच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि ते भारतातून पाकिस्तानकडे जाते. सिंधू पाणी वाटप करारानुसार आपण ते पाणी सोडतो, त्यानुसार ते पंजाब आणि सिंधमध्ये जातं आणि तिथले शेती फुलते. पाकिस्तानमध्ये पाण्याचं मुळातच भारताच्या तुलनेत दुर्भिक्ष आहे, विशेषतः सिंधसारख्या भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. आणि हे जर पाणी बंद झालं, सिमला सिमला नव्हे सिंधू पाणी वाटप करारानुसार पाकिस्तानला द्यायचं पाणी बंद झालं तर पाकिस्तानमध्ये खरंच हा काय उडेल अशी परिस्थिती तयार होऊ शकते. हे झालं कागदावर, आपण स्थगिती दिली आहे ती कागदावर आहे. प्रत्यक्षात पाणी बंद करायचं म्हणजे काय, तर या ज्या हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या आहेत त्या पाकिस्तानकडे जात असताना पाकिस्तानात पाणी जाऊ द्यायचं नाही. याला दोन मार्ग असू शकतात, एक पाणी अडवायचं, दुसरं पाणी वळवायचं. म्हणजे पाणी खाली जाताना अडवायचं, मोठी धरणं बांधायची, जसं ब्रह्मपुत्रेवर चीन धरणं बांधायला लागले आणि पाणी अडवण्याची क्षमता तयार करते, तशा प्रकारची आवाढव्य धरणं बांधून पाणी अडवायचं किंवा पाणी वळवायचं भारताकडच्या भागात. पण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. अडचणी अशासाठी आहेत की तो भूगोल आहे तो अतिशय खडतर भूगोल आहे, तिथं काही सिव्हिल वर्क करणं इतकं सोपं नाही आहे आणि धरणं बांधणं हे खूप मुश्किलीचं काम आहे, अशक्य नाही आहे पण मुश्किलीचं काम आहे आणि त्याला अनेक वर्ष लागू शकतील. म्हणजे आत्ता जर आपण ठरवलं की पाकिस्तानला जाणी जाणार पाणी अडवायचं तर त्याला काही वर्ष, कदाचित आठ दहा वर्ष सुद्धा जातील प्रत्यक्षात धरणं यायला. ती धरणं बांधली तरी सुद्धा सगळं पाणी रोखू शकू का याच्याविषयी शंका. याचं कारण आत्ताचा जो सीझन आहे, आता उन्हाळा सुरू झाला काश्मीरमध्ये किंवा उन्हाळ्याचा पीक पिरियड म्हणता येईल अशा कडे आपण निघालो होतो, तर त्यावेळेला प्रचंड प्रमाणात बर्फ वितळतं. या नद्यांचं पाणी प्रामुख्यानं बर्फ वितळून आलेलं पाणी आहे, हे काही पावसात साचलेलं पाणी नाही आहे, बर्फ वितळून आलेलं पाणी आहे. आणि ते हिवाळ्यात जेव्हा बर्फ जमतो तो उन्हाळ्यात पिघळायला सुरू होतो आणि त्यातून निर्माण झालेले पाणी असतं. तर आता प्रचंड प्रमाणात पाणी वाहतंय, ते पाणी रोखणं जवळजवळ अशक्य आहे.
हम्म.
करारानुसार वीस टक्के पाणी आपल्याला वापरायला परवानगी आहे, ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानकडे सोडावं लागतंय. हे ऐंशी टक्के पाण्यावर पाकिस्तानचा पंजाब आणि सिंध प्रांतमधली शेती फुलते. पाकिस्तानमध्ये च्या एकूण अर्थव्यवस्थेमध्ये जवळपास पंचवीस टक्के वाटा हा शेतीचा आहे आणि त्याच्यावर पाकिस्तानमधली पंच्याऐंशी टक्के ग्रामीण जनता अवलंबून आहे. त्यामुळे त्याच्यावर परिणाम प्रचंड होऊ शकतो, पण तो घडवण्यासाठीची शक्यता आत्ता आपल्याकडे नाही. आपल्याकडे मोठी धरणं पण नाही आहेत, इमिजिएट ती आपण बांधू पण शकत नाही. फार फार तर आपण कुठं झटका देऊ शकतो, तर जेव्हा उन्हाळा म्हणजे पाणी कमी होतं, <clears throat> पाणी व्हायचे प्रमाण कमी होतं, त्यावेळेला आपण पाणी जर अडवलं तर पाकिस्तानच्या एकूण त्या काळातला जो फ्लो आहे तो कमी होतो, तेव्हा पाकिस्तानला त्रास होऊ शकतो. पण संपूर्ण वर्षभर पाणी अडवणं आता ते शक्य नाही. एकोणीसशे साठला हा करार झाला, त्याच्या आधी आठ दहा वर्ष निगोशिएशन चालू होती. त्यानंतर त्या करारावर अनेक वेळा दोन्ही बाजूनं काही ना काही ते आक्षेप घेतले आहेत. आपल्याला परमिशन काय आहे तर वाहणाऱ्या पाण्यावर प्रकल्प करायची परमिशन आहे, म्हणजे वीस प्रकल्प वगैरे वगैरे. पण अशा प्रत्येक प्रकल्पाच्या वेळेला पाकिस्तान काहीतरी आडकाठी आणतो, तो लवादाकडे जातो आणि मग लवादाकडून काही आदेश मिळतो. दोन हजार तेरामध्ये आपल्या विरोधात एक निकाल लवादाने दिला आणि त्यानंतर मग भारताच्या इंटरनल ह्याच्यामध्ये एक प्रोसेस सुरू झाली की हा सिंधू वाटप पाणी वाटप करार जो आहे त्याचाच फेरविचार का करू नये. आणि मग दोन हजार बावीसला आपण हे केलं, म्हणजे हा मुद्दा रेज केला की याचे ही निगोशिएट करायला पाहिजे. आणि दोन हजार चोवीसला म्हणजे मागच्या वर्षी ऑफिशियली आपण आपला इंटेंट कळवला की आम्हाला या कराराच्या वाटाघाटी नव्यानं करायच्या आहेत. म्हणजेच भारताकडून सिंधू पाणी वाटप करार नव्यानं करावा किंवा त्यातल्या ज्या अटी आहेत त्या आता आम्हाला मान्य नाहीत, अशा प्रकारची भूमिका गेली काही वर्ष सुरू आहे. त्याला जर टोक आलं म्हणजे आपण स्थगित केलं. या स्थगितीचा इमिजिएट परिणाम हा सायकोलॉजिकल आहे, प्रत्यक्षात परिणाम फार काही नाही आहे. पण एकूण पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतरचा तातडीचा प्रतिसाद म्हणून त्याला एक आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्व आहे. त्याचा एक अर्थ असा आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यातले डिप्लोमॅटिक रिलेशन निच्चांकी पातळीवर आले. कारण जेव्हा एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध सुरू होतं तेव्हाही या काळातला जे दोन वॉटर कमिशनर नेमले असतात त्यांच्या बैठका सुरू होतात सुरू होत्या. म्हणजे युद्धाच्या काळात पण कधी हा करार थांबला नव्हता. त्यानुसार पाण्याची पाणी सोडायचं जे वेळापत्रक आहे ते पाळलं जात होतं. पण ते आता आम्ही थांबवू असं भारत म्हणतोय. याचाच अर्थ जो जगातला एक <clears throat> काय प्रदीर्घ काळ चालत आलेला दोन शेजारी देशांमधला आणि एकमेकांशी संघर्ष करणाऱ्या देशांमधला करार स्थगित होतोय, हे डिप्लोमॅटिकली खूप महत्त्वाचं आहे. आपण त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांच्या कर्मचारी डाऊनसाईज केले. हे सगळं सांगते काय, तर आपले डिप्लोमॅटिक रिलेशन, राजनैतिक रिलेशन हे अत्यंत खालच्या पातळीवर गेलेले आहेत. फक्त आपण एकमेकांवर युद्ध सुरू केलेलं नाही, पण जवळपास त्या उंबरठ्यावर आपण येऊन पोचलो आहोत असेही सांगते. आता हे झाल्यानंतर त्याला पाकिस्तानकडून एक त्याच्यावरची प्रतिक्रिया आली.
बरोबर.
तुम्ही म्हणाल तसं जसं आपल्याकडे पब्लिक ओपिनियन आहे तसं पाकिस्तानमध्ये पण पब्लिक ओपिनियन आहे की भारतानं तुम्हाला म्हणजे तिकडं पाकिस्तानचे नेते कायम काय सांगतायत की हा भारतातला दहशतवाद आहे, भारतातल्या काश्मीरमधल्या लोकांना भारतात राहायचं नाही म्हणून ते असं काहीतरी करतात. वास्तव काय आहे तर पाकिस्तानमधून दहशतवादी पाठवले जातात. आत्ताच्या या केसमध्ये तर पाकिस्तानी नागरिकच दहशतवादी बनून इथं आले होते, त्यामुळे वास्तव ते आहे. पण ते तिकडे पोझिशन काय घेतात की तो त्यांचा भारताचा अंतर्गत अस्वस्थता आहे आणि असं असताना भारत पाकिस्तानला कडे बोट दाखवतो, दोष देतोय, म्हणून मग आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया देतो. मग तिथली पण जनमानस असंच म्हणतं ना की भारत जर तुमच्यावर काही ऍक्शन घेत असेल तर तुम्ही काय करता. तर त्याचा भाग म्हणून त्यांनी काही गोष्टी केल्या आणि त्या करत असताना त्यांनी असं सांगितलं की म्हणजे वाहतूक बंद केली, हा त्यांनी पण केला एक हे आहे. त्यांनी व्यापार थांबवला. भारत आणि पाकिस्तानमध्ये मुळातच खूप कमी व्यापार आहे. एकूण भारताच्या व्यापाराच्या एक दीड टक्का पण व्यापार पाकिस्तानची नाही, तरी पण तो सहा अब्ज डॉलरचा साधारणपणे आहे. तर तो व्यापार थांबवायचा निर्णय पाकिस्तानने घेतला. त्याचे परिणाम दोन्ही देशावर होतील, पण खूप मोठे होणार नाहीत, कारण आपल्यामध्ये व्यापार खूप कमी आहे. <clears throat> दुसरा जो महत्वाचा भाग आहे ज्याची खूप चर्चा आहे की सिमला करार स्थगित करण्याचा अधिकार आम्ही राबवू शकतो.
हम्म. हम्म.
स्थगित केलेला नाही आहे, म्हणजे लक्षात घ्या, जे काही चर्चा विशेषतः सोशल मीडियात आहे ती सिमला करार स्थगित केला, पण स्थगित केला असं त्यांच्या ऑफिशियल घोषणेमध्ये म्हटलेलं नाही.
बरोबर.
त्यांनी म्हटलं की सिमला करार आणि बा सिमला करार असं सगळे करार भारतासोबत झाले, हे स्थगित करण्याचा अधिकार आम्हाला आहे किंवा तो आम्ही राबवू शकतो, राबवू इच्छितो, इथपर्यंतच ते आहे.
हम्म.
<clears throat> पण समजा तो करार स्थगित केला तर त्या कराराचा मतितार्थ काय आहे, तर बांगलादेशचं युद्ध झालं ते पाकिस्तान हरला, भारताने निर्णायकरित्या जिंकलं, पब्लिक सरेंडर झाला होता पाकिस्तान भारतासमोर तेव्हा.
हम्म.
आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये जो सिमल्यात करार झाला त्याच्यामध्ये असं ठरलं, म्हणजे त्यातला महत्त्वाचा सगळ्यात भाग काय होता भारतासाठी, <clears throat> तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला जो इश्यू आहे काश्मीरचा, तर त्या म्हणजे बॉर्डर इश्यू आपण ज्याला म्हणून सीमावाद जो आहे, तर त्याच्यावर तिसऱ्या पक्षाची मध्यस्थी आम्ही स्वीकारणार नाही. भारत आणि पाकिस्तान यांच्यातच हा प्रश्न आहे.
बरं. हम्म. हम्म.
म्हणजेच जो एकोणीसशे एक जानेवारी अठ्ठेचाळीसला आपण युनायटेड नेशन्समध्ये गेलो आणि त्याच्यामध्ये सगळं जागतिक इंटरव्हेन्शन आलं, ते एका प्रकारे <clears throat> या काळात भारतानं नल अँड व्हॉइड केलं.
हम्म.
यापुढे आम्ही बाकीच्या कोणाचा यात मध्यस्थी स्वीकारणार नाही, भारत आणि पाकिस्तान दोघं स्वीकार, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग.
बरोबर.
त्याशिवाय जिथं युद्ध थांबलं, ज्या रेषेच्या अलीकडं भारत आहे आणि पलीकडे पाकिस्तान आहे, ती रेषा युद्धबंदी रेषा म्हणून मान्य झाली.
हम्म. हम्म.
<clears throat> त्याला आपण नियंत्रण रेषा म्हणतो आणि ती नियंत्रण रेषा एकोणीसशे एकाहत्तर नंतर आतापर्यंत जवळपास कायम आहे.
हम्म.
त्यात चकमकी होत आहेत पण ती रेषा बदललेली नाही.
बरोबर. हम्म.
ती म्हणजे काय म्हणता येईल की जवळजवळ दो दोन्ही देशांनी काही ती आंतरराष्ट्रीय सीमा म्हणून मान्य केली नाही, पण जवळजवळ सीमा म्हणावी अशा प्रकारची <coughs> परिस्थिती तिथं आहे. कारण आपण म्हणतो की पाकव्याप्त काश्मीर आमचा आहे, पाकिस्तान म्हणते की काश्मीर प्रश्न अजून सुटलेला नाही, त्यामुळे आपण त्याला आंतरराष्ट्रीय सीमा म्हणत नाही. आता सिमला करारानुसार नियंत्रण रेषा ठरली आणि त्या नियंत्रण रेषेचं पालन जवळजवळ आतापर्यंत कायम आहे. तर सिमला करार थांबवण्याचा किंवा अमान्य करण्याचा अधिकार आम्ही राबवू असं जेव्हा म्हणतात तेव्हा हे सगळं नष्ट होतंय.
हम्म.
म्हणजेच ज्या सीमेला दोघांनी आता मान्यता दिलेली आहे डी फॅक्टो म्हणून का असेना, तर ती आपोआपच नष्ट होते.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, पाकिस्तानच्या दृष्टीनं आता ते आणखी तिसऱ्या देशांना त्यात आणायचा प्रयत्न, तसे ते सिमला करारानंतर सुद्धा प्रयत्न करतच होते की अमेरिकेनं त्यात यावं, मुस्लिम राष्ट्रांनी त्यात यावं.
हम्म. बरोबर. हम्म.
पण आपण प्रत्येक वेळेला म्हणत आलो की हा द्विपक्षीय जो काही मुद्दा आहे तो आपल्या दोघात आहे, तिसऱ्याचा काही संबंध नाही आहे.
हम्म.
<clears throat> तर हे सगळं कदाचित त्यातून थांबू शकतं. तर अशा प्रकारच्या एका अतिशय काय म्हणता येईल की संबंध ताणलेल्या अवस्थेत आता भारत आणि पाकिस्तान दोन्ही आले आहेत. त्यामुळे नॉन मिलिटरी ॲक्शन जे आहेत त्या दोन्ही बाजून झाले आहेत. आता प्रश्न काय आहे, आता आता कदाचित पोझिशनिंग सुरू होईल की चकमकी इथं सुरू झाली आहे, दोन्ही बाजून गोळीबार सुरू झाला आहे, शेलिंग चालू झालेलं आहे, तर त्याच्यातून एक सीमा तापण्याचा जो भाग असतो तो सुरू झाला आहे. आता त्याच्या पुढचा जेव्हा भाग असेल तेव्हा आयदर आपल्या बाजूनं किंवा त्या बाजूनं एकमेकांच्या सीमेत आक्रमण करणं किंवा ॲक्शन घेणं या प्रकारच्या शक्ती ते कधी कसं कुठं हे अर्थातच <clears throat> अतिशय गोपनीयपणे ठरवलं जातं.
हम्म.
ते भारताचं लष्कर, गृह मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, पंतप्रधानांचं कार्यालय, एन एस ए यांच्या पातळीवर त्याची चर्चा निश्चितपणे होत असेल, पण त्याचे तपशील आपल्याला प्रत्यक्षात येत नाही तोपर्यंत कळणार नाही. मात्र आपण असं निश्चितपणे म्हणू शकतो की पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशातले संबंध नीचांकी पातळीवर गेले आहेत. त्याच्यातून नॉन मिलिटरी ऑप्शन दोन्ही देशांनी प्रत्यक्षात आणायला सुरुवात केली आहे आणि मिलिटरी ऑप्शनवर चर्चा सुरू झाली आहे. हे एक अत्यंत काय म्हणता येईल की <clears throat> गंभीर अशी परिस्थिती आहे, तणावाची परिस्थिती आहे आणि यातून जर कदाचित आक्रमण प्रतिका आक्रमण यातून युद्धाला तोंड फुटलं तर ते कुठल्या दिशेनं जाईल हे सांगता येणं कठीण आहे. अशा एका अवस्थेत आपण आलो आहोत. त्याचाच परिणाम आपण बघतो की काल भारताचा शेअर बाजार मोठ्या प्रमाणावर पडला, त्याच्या आदल्या दिवशी पाकिस्तानचा शेअर बाजार मोठ्या प्रमाणावर पडला.
हम्म.
तर हे जे म्हणजे जागतिक बाजारात चीन आणि अमेरिका कदाचित एकमेकांची बोलणी करतील की काय असं वातावरण असताना बाकीच्या ठिकाणी शेअर मार्केट वाढतंय पण आपल्या दोन देशामध्ये पडलं, हा त्याचा म्हणजे एक नॅचरल इमिजिएट झालेला परिणाम आहे.
हम्म. बरोबर.
तर असे अनेक परिणाम भविष्यात होऊ शकतील अशा एका टप्प्यावर आपण आलो आहोत.
सर, एक दोन महत्वाच्या आज प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या पाकिस्तानमधून विशेषमध्ये. एक म्हणजे माजी परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो हे म्हणाले की जर तुम्ही आमचं पाणी रोखलं तर एकतर रक्ताची पहाट वाहतील आणि आमचं हक्काचं आहे. त्यांच्या या विधानाकडे तुम्ही कसं बघताय? कारण ते माजी परराष्ट्र मंत्री होते. आणि दुसरं की पंतप्रधान पाकिस्तानचे शाहबाज शरीफ यांनी असं म्हटलं की पहिल्यांदा त्यांनी पहलगामचा निषेध व्यक्त केला आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की आम्ही निपक्षपणे सगळ्या चौकशीसाठी तयार आहोत. कसं बघताय या दोन्ही गोष्टी?
नाही, या दोन्ही गोष्टी ऑब्व्हियस आहेत. म्हणजे याच्यापेक्षा वेगळं काही पाकिस्तानातून अपेक्षित नाही. <laughs> पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध करणं हे ते, ते त्या देशाचे पंत
म्हणजे भारतानं कुठेतरी कोंडी करायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्याकडून ही स्टेटमेंट.
नाही, यापूर्वी पण त्यांनी प-, मुंबईवरच्या हल्ल्याचा पण निषेध केला होता, त्यांनी पुलवामाच्या हल्ल्याचा पण पाकिस्तानच्या त्या त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी निषेध केलेला आहे.
हम्म.
यात काय आहे की निरपराध माणसांना असं टिपून मारणं याचा निषेधच करायला पाहिजे.
हम्म.
त्यात काय <clears throat> आणि ते हा तर तो उशीर का लागला असा प्रश्न असू शकतो, पण पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना सुद्धा हा निषेध जगाला दाखवण्यासाठी करावाच लागतो.
हम्म. पण इतका उशीर का लागला मग सर त्यांना?
यात त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे.
हम्म. हम्म.
<clears throat> पाकिस्तानच्या पंतप्रधानांना हे माहित नाही का की हे जे हल्लेखोर आहेत हे पाकिस्तानातून भारतात आले आहेत, हे जर त्यांना माहिती नसेल तर त्या पंतप्रधान पदावर राहण्याची त्यांची पात्रता आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजेच हे उघड आहे की ते सगळं माहिती आहे, पण हे तोंड देखलं दाखवावं लागतं जगाला की असं इतकं काहीतरी वाईट घडलंय तर त्याचा आम्ही पण निषेध करतो.
हम्म. हम्म.
आणि मग पाकिस्तानचं नेहमीच काय असतं तर अं, तुमच्याकडे दहशतवादी घटना घडल्या यात तुम्ही आधी तुमचा भाग सुधारा आणि दहशतवादाची तर आम्ही पण बळी आहोत.
हम्म. हम्म.
म्हणजे पाकिस्तानात पण दहशतवादी कारवाई खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. टीपीपी सारखी संघटना पाकिस्तानच्या लष्कराला आव्हान द्यायला लागली आहे आणि मग आम्हीच दहशतवादाची बळी आहोत, तुम्ही तुमच्या देशातला दहशतवाद तुम्ही संपवायचा आहे, पण आम्ही तुमच्याकडे झालेल्या कारवायांचा निषेध करतो.
बरोबर. निश्चित.
हे जगाला दाखवण्यासाठी त्याच्या पलीकडे काय नाही. बिलावल भुट्टोची जी प्रतिक्रिया आहे तर इंटरेस्टिंगली तुम्ही बघा की भुट्टोचं हे सगळं अख्खं घराणं जे आहे, जुल्फिकार अली <clears throat> Bhutto असतील किंवा अं, बेनझीर भुट्टो असतील किंवा आता बिलावल असेल, ह्या तीनही पिढ्या ह्या शंभर टक्के भारत विरोध असल्या असलेलं घराणं आहे.
बेनझीर. हम्म.
भुट्टो म्हणाले होते की गवत खाऊ पण बॉम्ब बनवू, हजार वर्षाच्या युद्धाची भाषा पण भुट्टोंचीच होती.
बरोबर.
ते त्यावेळेचा प्रश्न ताणण्यामध्ये भुट्टो तेव्हा परराष्ट्रमंत्री होते, त्या भुट्टोंचीच भूमिका खूप अ, काय म्हणता येईल की क्रुशियल होती भारत पाकिस्तानचा संबंध त्यावेळेला ताणण्याची. अ, बेनझीरच्या काळामध्ये ज्याला आपण म्हणतो की दहशतवाद एक्सपोर्ट करणं हे बेनझीर भुट्टो अ, पाकिस्तानात पंतप्रधान असतानाच खूप मोठ्या प्रमाणावर झालं. हे, अ, हे जे दहशतवादी संघटना अ, म्हणजे अशी मशरूम झाल्यासारखी अ, काश्मीरमध्ये तयार झाली, जे के एल एफ असेल किंवा आणखी अनेक अ, संघटना पाकि काश्मीरमध्ये आ- अचानक उपटल्या ऐंशीच्या दशकात शेवटी आणि नव्वदच्या दशकामध्ये मधल्या काळामध्ये, त्याच्यामध्ये बेनझीर भुट्टोंच्या राजवटीचा वाटा निश्चितपणे होता. आणि ॲज अ पॉलिसी परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून अ, दहशतवादाला प्रोत्साहन द्यायचं याचा पीक कदाचित बेनझीर भुट्टोच्या काळातच गाठ गाठला गेला होता. आणि त्यानंतर बिलावल भुट्टो जेव्हा म, पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री होते तेव्हा तेही असेच अतिशय म्हणजे युनोमध्ये त्यांनी केलेली भाषणं बघा, ती अत्यंत भारताच्या विरोधात विखारानं भरलेली भाषणं आहेत. त्यामुळं आणि ते काय करतायत तर त्यांना असं वाटतंय की असं पाकिस्तानात भारताच्या विरोधात जितकं जोरात आपण बोलू तितका आपल्या मागं पाठिंबा वाढण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
हे पाकिस्तानमध्ये पॉप्युलर व्हायचं असेल आणि बिलावल भुट्टो युनोमध्ये त्यांचं ते भाषण खूप गाजलं होतं, खूप म्हणजे खालच्या पातळीवर ते भारताविषयी बोलले होते, त्याला आपल्याकडून उत्तरही तसंच दिलं गेलं होतं. <clears throat> तर ते त्यावेळेला त्यांना असं वाटत होतं की असं आपण बोलल्याचा परिणाम म्हणून कदाचित लष्कराच्या नजरेत आपण येऊ.
हम्म बरोबर बरोबर.
इम्रान खानला लष्कर हटवणं हे जवळजवळ नक्की होतं. तर पाकिस्तानात सत्तेवर यायचं असेल तर लष्कराचा पाठिंबा आवश्यक असतो हे जगाला माहिती आहे.
हम्म
तर पाकिस्तान कदाचित पोटेन्शियल कॅन्डिडेट म्हणून आपल्याकडे बघेल का अशा भावनेतून ती केलं. असं पाकिस्तानचा अंतर्गत राजकारण हा नेहमीच भारतात होणाऱ्या दहशतवादी कारवाई आणि पाकिस्तानचं अंतर्गत राजकारण हे एकमेकाशी जोडलं असतं. त्यामुळे बिलावल भुट्टोच्या प्रतिक्रियेकडे मी या पद्धतीने बघतो की तो पाकिस्तानमध्ये त्याच्या नेतृत्वाला एक लेजिटिमसी मिळवायचा प्रयत्न करतोय. शाहबाज शरीफ हे पंतप्रधान आहेत, पंतप्रधान पदावर बसल्यामुळं त्यांना एक किमान पोख्तपणा दाखवण्याची गरज आहे. त्यामुळे ते तोंड देखला का असेल ना त्यांना निषेध करावा लागतोय. आणि मग भुट्टो सारखा राजकारणी रक्ताचे पाठ वाहतील वगैरे म्हणतो, हे लोकांना काय म्हणता येईल की प्लेइंग विथ the gallery म्हणतात तशा प्रकारचं आहे.
हम्म
कारण युद्ध करणं हे बा म्हणजे युद्धाचा त्रास दोघांनाही होईल, भारताला होईलच, होणार नाही अशातला भाग नाही, पण पाकिस्तानला तो जास्त होईल, कारण पाकिस्तानची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली आहे आणि भारताची अर्थव्यवस्था सातत्यानं सुधारण्याच्या किंवा एका अशा पोझिशनला आपण आहोत की पाकिस्तानपेक्षा निश्चितच खूप चांगल्या पोझिशनला आहोत.
हम्म
त्यामुळं भारतापेक्षा पाकिस्तानला युद्धाचे परिणाम हे खूप भीषण पद्धतीनं भोगावे लागतील. रक्ताचे पाठ वाहतील वगैरे भाषा बोलायची असते, प्रत्यक्षात युद्ध होतं तेव्हा दहा दहा वर्षे देश मागे जातात.
हम्म.
त्यामुळं बिलावल भुट्टोंच्या प्रतिक्रियेकडे खूप गांभीर्यानं बघायची गरज आहे असं काही मला वाटत नाही.
तर एकंदरीतच जो काही आता डिप्लोमॅटिक टेन्शन आहे त्याच्यावरती क्रिया आणि प्रतिक्रिया दोन्ही बाजूला उमटायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं की मिलिटरीच्या दृष्टिकोनातून काही निर्णय जर घ्यायचे असतील तर ते इतक्या तात्काळ घेता येत नाही, कारण ते एखादं युद्ध कुठल्याही देशाने छेडलं तर तो देश दहा वर्ष मागे जातो. त्याच्यामुळे एकमेकांवरती दबाव टाकण्याचे दृष्टीनं दोन्ही बाजूनं वक्तव्य असतील किंवा ऍक्शन्स असतील ह्या सध्या चालू आहेत. परंतु तुर्तास तरी आपण या ठिकाणाहून उद्याच्या काळातल्या घडामोडी काय काय घडणार याच्या दृष्टिकोनातून मग उद्याची आपण ठोकताळी मांडू शकतो. परंतु एक मात्र नक्की सिंधू वाटप पाणी करार जो आहे तो थांबल्यानंतर आणि सिमला करार विषयीची स्थगिती एवढा जो शब्द त्यांनी दिलेला आहे त्याच्या मागच्या भूमिका काय आहेत, त्याचे परिणाम काय, कॉन्सिक्वेन्स काय निर्माण होऊ शकतात, याच गोष्टींवरती आज थोडासा प्रकाशझोत टाकण्याचा आपण प्रयत्न केला. परंतु निश्चितच पहलगामच्या हल्ल्यानंतर त्याचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय काय परिणाम होऊ शकतात याच्यावरती आपण नेक्स्ट मराठीचं निश्चित लक्ष आहे. आणि विशेषतः पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की श्रीराम सरांचं एक सुंदर एक पुस्तक आहे की धुमसता शेजार, त्याच्यामध्ये सुद्धा या कंगोऱ्याकडे एक वेगळ्या पद्धतीनं सुद्धा तुम्हाला पाहता येईल आणि त्याचे संदर्भ घेता येईल. पण सर, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो.
Thank you.